पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या नाशिकमध्ये येणार आहेत. राष्ट्रीय युवा संमेलनानिमित्तानं नरेंद्र मोदींचा नाशिकमध्ये उद्या रोड शो होणार आहे. दक्षिण गंगा अशी ख्याती असलेल्या गोदावरीची महाआरती पंतप्रधानांकडून होणार आहे आणि त्यानंतर मग मोदी काळारामाचं दर्शन घेतील. मोदींचा त्यानंतर नाशिकमध्ये रोड शो होणार आहे आणि या रोड शो नंतर राष्ट्रीय युवा संमेलनाचं उद्घाटन पंतप्रधानांच्या उपस्थितीत होईल. मोदींच्या या दौऱ्यामुळे नाशिक प्रशासनाची मात्र सध्या धावपळ उडालेली दिसतीये. गोदाघाटासह परिसर सुशोभीकरणाचं काम नाशिकमध्ये सध्या युद्धपातळीवर सुरू आहे.
काळाराम मंदिराला सुद्धा माननीय मोदीजी भेट देणार आहे. घाटावर सुद्धा त्या ठिकाणी जाऊन पूजा जलपूजन त्या ठिकाणी करणार आहेत. आणि दोन्ही ठिकाणी मोदीजी त्या ठिकाणी जाणार आहे, कारण नाशिक आणि राम याचं एक वेगळं नातं आहे. ही प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली भूमी आहे. काळाराम मंदिराचं एक ऐतिहासिक वेगळं महत्त्व आहे आणि त्यामुळे वरतून दिल्लीहून कार्यक्रम आला की मंदिरात आम्ही त्या ठिकाणी जाऊ, तशी ट्रस्टींनी विनंती केलेली होती, आम्ही विनंती केलेली होती, पण त्याला मान्यता मिळालेली आहे. आणि दोन्ही ठिकाणी मोदीजी त्या ठिकाणी जातील, नंतर रोड शो त्यांचा होईल आणि नंतर जाहीर सभा होईल.